सौ गीता शिवदास सोनोने, ऑल इंडिया मल्हार नवयुवक सेना विदर्भ अध्यक्ष यांचा राष्ट्रवादी काँग्रेस जाहीर पक्षप्रवेश. मुंबई येथील वानखेडे स्टेडियमवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक घेण्यात आली. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. झालेल्या बैठकीत अमोलदादा मिटकरी यांच्या नेतृत्वात अकोला व जळगाव येथील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी अजित पवार साहेब यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आला. त्यावेळी जळगाव जामोद सुनगाव येथील सौ गीताताई शिवदास सोनोने, ऑल इंडिया नवयुवक मल्हार सेना विदर्भ अध्यक्ष यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यावेळी अमोल मिटकरी, सौ शारदाताई कैलास थोटे, जिल्हा महासचिव अकोला प्रदेश सरचिटणीस छायाताई काळे, लीलाताई गावंडे, काशीराम साबळे, देवीदास गावंडे यांची उपस्थिती होती. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
उपस्थित असणारे विधिमंडळातील माझे सहकारी शिवाजीराव कर्जे, अमोल मिटकरीजी, तसंच इद्रिस नायकवडीजी, माजी आमदार अतुल बेनकेजी, सूरज चव्हाणजी, आनंद परांजपेजी, लतीफ तांबोळीजी, ज्यांच्यावर आता अकोल्याची जबाबदारी सोपवलेली आहे ते जिल्ह्याचे अध्यक्ष मोहम्मद बदरुजमाजी, काशीराम साबळेजी, छाया कात्रेजी, सय्यद बुराणजी.